नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मंगेश घाडीगावकर, व्यवस्थापकीय संचालक, वेट्रिना हेल्थकेअर प्रायव्हेट लिमिटेड. आज कळस कृषी प्रदर्शन जिथं होणार आहे त्या कृषी प्रदर्शनाच्या काही डेमो प्लॉटच्या इथे मी आता उभा आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर सांगायची झाली, आपण दुग्ध व्यवसाय करत असताना किंवा शेती करत असताना आपल्याला बरेचसे प्रश्न पडतात, आपल्याला बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मिळत नाही आहेत. आणि खरं तर दुग्ध व्यवसाय आणि शेती व्यवसायामध्ये आज शेतकऱ्याला काय माहीत नाहीये हे माहीत आहे, परंतु त्याला काय माहीत नाहीये हेच माहीत नसल्यामुळे बऱ्याचशा अंशी माहिती कशाची करून घ्यायची याच्याबद्दल तो खूप आज मोठ्या संभ्रमात आहे. मी गेले कित्येक दिवस महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यांमध्ये फिरत असताना एकच प्रश्न जाणवतो किंवा एकच गोष्ट दिसतीये की कळस कृषी प्रदर्शन लवकरच येते आणि ह्या कळस कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला शेतीबद्दल आणि दुग्ध व्यवसायाबद्दल इत्थंभूत माहिती मिळणार आहे. ऑब्व्हियसली प्रत्येक एक्झिबिशनमध्ये आपल्याला हे बघायला मिळत असतं आणि म्हणूनच एक्झिबिशन्स भरत असतात. परंतु खऱ्या अर्थाने जेव्हा मी आज कळसमध्ये ह्या डेमो प्लॉटच्या इथं आल्यावर बघितल्यावर जी एक वास्तविकता आहे की रियालिटी काय आहे आणि आपण कळस एक्झिबिशनमध्ये परस्यू काय करत होतो ह्याबद्दल जर बघितलं तर इथं आल्यावर असं जाणवलं की बापरे, ज्या पद्धतीने डेमो प्लॉट्स तयार आहेत, म्हणजे मला मुळात पडलेले प्रश्न हे आहेत की मी शेती आणि शेतीबद्दल काय विचार करतो आणि आत्ताची शेती याच्याबद्दल आपण काय बघतो. जसं मी वाकचौरे साहेबांना विचारलं की आपण कमीत कमी शेतीमध्ये आता उत्पन्न घेत असताना उत्पन्न मिळण्याचे जे दिवस आहेत ते कसे कमी करू शकतो. जसं कालवडींच्या संगोपनामध्ये म्हणतो आपण 12 ते 15व्या महिन्यामध्ये आपण कशा कालवडी गाभ घालू शकतो जेणेकरून उत्पन्न आपल्याला लगेच मिळायला सुरुवात होतं. याची जी प्रात्यक्षिके इथं जे यांनी तयार केलेली आहेत अमेझिंग आहेत. आज नाही म्हटलं तरी इथं 200 डेमो प्लॉट्स आहेत. मग भाजीपाला असेल, फुलं असतील किंवा जनावरांच्या वैरणीसाठी लागणारी इतर क्रॉप्स असतील, अमेझिंग ग्रोथ आहे, अमेझिंग प्रोडक्शन आहे. आणि अशा पद्धतीने ज्यावेळी शेतकरी ह्या डेमो प्लॉटमध्ये येऊन खऱ्या अर्थाने उत्पन्न बघेल त्यावेळी त्याला नक्कीच जाणवेल, अरे हे मला माहीतच नव्हतं आणि ही जी मला बेसिक माहिती पाहिजे ती खऱ्या अर्थाने इथं मिळाली आहे. आणि म्हणून माझं महाराष्ट्राच्या बाहेरच्या सर्व शेतकऱ्यांना एकच आव्हान आहे, मित्रांनो, 9 ते 13 जास्त दिवस नाही आहे, तुम्ही एक दिवस 2 दिवस इथं काढून या, इत्थंभूत माहिती घ्या, प्रात्यक्षिके बघा आणि याचप्रमाणे तुम्ही तुमची शेती असतील किंवा तुम्ही तुमची जनावरं असतील त्या पद्धतीने वाढवा आणि खरंच प्रगतशील शेतकरी व्हा, दुग्ध व्यवसाय आर्थिकदृष्ट्या सक्षम करा आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राची भरभराट करा. धन्यवाद.